शिक्षण मित्रांनो नमस्कार. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यता कशा प्रकारे करायची हे आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
सर्वप्रथम आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये education dot Maharashtra dot G O in हे आपल्याला टाईप करायचं आहे आणि आपल्याला सर्च करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे अशा प्रकारचा एक पेज येईल.
त्यानंतर आपल्याला संच मान्यता या बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला शाळेचा युडायस कोड म्हणजे युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे.
त्यानंतर अशा प्रकारचा पेज येईल. त्यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यता कशा प्रकारे करायची याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओके करायचं आहे. त्यानंतर आपल्याला वर्किंग पोस्ट इथे क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला वर्किंग स्टाफ टीचिंग इथे क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मीडियम मराठी सिलेक्ट करूनच बाकीची माहिती आपल्याला भरायची आहे. इथे आपल्याला headmaster, assistant headmaster, supervisor, graduate teacher नऊ ते दहा, ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ, अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाच अशा रकाने दिलेले आहेत आणि यामध्ये मंजूर पदापैकी कार्यरत शिक्षकांची माहिती या रकान्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अपडेट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा वर्किंग पोस्ट या ऑप्शनमध्ये जाऊन वर्किंग स्टाफ टीचर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा मीडियम मराठी सिलेक्ट करून आपल्याला एकदा आपली शिक्षक संख्या तपासायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला फायनलाइज करायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, मीडियम सिलेक्ट करूनच आपल्याला शिक्षक संख्या तपासून फायनलाइज करायचं आहे. फायनलाइज झाल्यानंतर आपल्याला फायनलाइज अशा प्रकारचं एक येईल आणि आपण ओके करायचं आणि अशा प्रकारचं आपल्याला स्क्रीनवर फायनलाइज झालं म्हणून दिसेल. त्यानंतर पुन्हा एकदा आपण वर्किंग पोस्टला क्लिक करूया आणि बघा आता वर्किंग स्टाफ टीचिंग हे हिरव्या कलरचं झालेलं आहे, म्हणजे आपलं फायनलाइज झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण आता वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगला क्लिक करूया. यामध्ये आपल्याला जिल्हा परिषद शाळेला हे लागू होत नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी काही माहिती टाकायची गरज नाही. आपण सरळ या ठिकाणी प्रथम आपण या ठिकाणी अपडेट करूया आणि पुन्हा एकदा आपण वर्किंग पोस्टला क्लिक करून वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगला क्लिक करून पुन्हा एकदा या ठिकाणी फायनलाइज करायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपली संच मान्यता आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे मी सोप्या पद्धतीने संच मान्यता कशी करायची याची माहिती आपल्याला दिलेली आहे. माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.